माझा गणपती दिसतो किती छान.
काय काय आणलं शेळी?
चला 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 चला, भाकर उरली होती.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची सुरुवात आजच्या या सुंदर सकाळने. तर समोरून रामदास आई पाणी घेऊन आले आमच्या झऱ्यावरून. आहे का पाणी? चांगलं आहे ना?
हा.
तर रामदास आणि आदित्य अजून झोपेलच आहेत, गुदड्यामध्येच आहेत ते बा अजून. आता रामदासला उठवतो बरं. रामदास, हे रामदास, रामदास गाढ झोप येते. रामा उठ, सकाळ झाली. हे उठ. हा, रामा उठला आता बा. रामा, परीक्षा संपल्या का? मग आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यात. चला, आता रामदास उठला, आंघोळ करायची ना? बरं चालेल, ये बाहेर जाऊन इकडून तिकडून जरा. हां, तर आता आदित्य झोपेले, पण आदित्यला नाही उठवायचं आपण, कारण तो एवढं लवकर उठला का कामच करून देत नाही. तर मित्रांनो, आता आंघोळ बिंघोळ करून फ्रेश चालू आहे. चला आता चिया घेऊ. या मित्रांनो, चिया प्यायला, आंघोळी झाली असलं आपलं तर. चला मित्रांनो, आता आपला चिया झाला. मग आता आपली सकाळच्या छोट्या मोठ्या कामाला सुरुवात होईल. तर तो नेहरी वक्ता पोत. आता नेहरी वखत म्हणजे मित्रांनो, आमच्या गावरान भागात सकाळच्या जेवणाला नेहरी म्हणतात बरं का. चला असो, आता आपला भुईमुग पण काढून झाला या पट्टीचा. तर हे पहा, ह्या पट्टीला आपल्या भुईमुग होता आणि मस्तपैकी सकाळचा ऊन पडलाय पहा. आणि सकाळची उन्हाची अशी तिरबी पडली तर वातावरण पण मस्त वाटत आहे. आता ह्या ताडपत्री आपल्याला भुईमुगाच्या शेंगा वाळत घालायच्या आधी, पण ती थोडी अशी बाहेर काढून ठेवली होती. तिच्यावर पण जाम दयावर पडलाय, दयावर ना पाणी साचलंय पहा थोडा थोडा तिच्यावर. तर चला आता इकडे एक साडीचा फाळा आथरला आहे आणि ह्या शेंगा कालच्या ती बऱ्याच ओल्या आहेत ना ह्या, आणि बाकीच्या तिकडे ताडपत्रे आथरले त्या खडकं होते तिथं. आता त्या पट्टीतच आथरायची होती मित्रांनो, पण काय झाला तिथे जरा जागा ओली आहे ना, बाजार पडलाय, मग आपण खडकव ताडपत्री टाकले वाळत घालाय आणि तिच्यावर त्या थोड्याशा वाळेल शेंगा घालायच्या ती, म्हणजे मिक्स नाही करायच्या ना, बाकीच्या इथं आणि बाकीच्या तिथं. आता या खडे इकडं आपण वाळत घालणार आहेत. तर चला मित्रांनो, आता सकाळची आपली थोडी थोडी काही नेर वक्तापर्यंतची कामं आटपली होती आणि मग स्वयंपाकही झाला आहे. मग आता नेर वखत झाला आहेच ना, मग आता आमची पंगत बसले जेवायला. चला या जेवण करा मित्रांनो, आता घेऊ जेवण करून.
डोळ्यातील अश्रू, डोळ्यातील अश्रू आज आले ओठावर, या काठावर मी त्या काठावर, सजनी तुझा मी होतो आजवर, या काठावर मी त्या काठावर. तर मित्रांनो, बरेच दिवस झाला आपण भातांक चक्कर नाही मारली. त्या निसवत होती, आता 8 दिवस झाला आपण गेलो होतो. नेटकूच म्हणजे निसवायला सुरुवात झाली होती. तर मग आता कशी काय निसावल्यात त्या जाऊन पाहायला लागत आहे. कारण मित्रांनो, वेळोवेळी लक्ष टाकायला लागत आहे, कारण उंदीरसुद्धा लय खातात ना, मग त्याच्यामुळं मग लक्ष टाकणं आवश्यक आहे. आणि आज पण भीमा आता पुन्हा एकदा याच रानाला आला आहे. त्या दिवशी आमची भेट झाली होती, पण लय घाईमध्ये भेट झाली आणि काही गप्पाही जास्त काही करायला भेटल्या नाही, कारण त्याची शेळी रानातच जनली होती. मग तोही जरा घाईमध्येच होता. चला इकडं भातांकडे जाऊ आणि भीमा इकडं खाली आला आहे, त्याला पण भेटू, थोडीशा गप्पा पण करू, कारण भीमा आदाशिवाय मजाच नाही मित्रांनो, नाही का. चला आता म्हणजे कामात काम दोन्ही कामं होतील. चला मित्रांनो, आता जाऊ खाली. तर मित्रांनो, आता आपण आलो थेट आपल्या जुऱ्यांच्या भातांक. आता ह्या ज्या जुऱ्या आहेत ह्या पण वाहत होत्या, पण ह्या पूर्ण आटून गेल्यात पहा. आणि ह्या आपली भाता इकडं खाली. तर ह्या पहा मित्रांनो, ह्या आपली भाता आता पूर्ण निसून गेल्या ते. काही आकड्या पडल्यात आणि काही फुलावर आहेत असे पहा. जशा पद्धतीनं बाजरी फुलावर राहते ना, तसा भाताला पण फुलावरा राहतो. ह्या पहा, हा फुलावरा भाताला मी एकदम असा जवळून दाखवतोय पहा. आणि आता काय आकड्या पडल्यात म्हणजे मागं पुढं निसवा राहतोयच ना. आणि आता याला काय जास्त मोठ्या पाण्याची म्हणजे पावसाची अपेक्षा नाही आहे, कारण आता ओल भरपूर आहे, एवढ्या ओलीवच आता ह्या ओढून येतील. आणि इकडं खाली पण आपली दोन वावरं आहेत, त्यांची कशी काय त्या पण पाहू आपण, आणि त्या दोन्ही वावरांची पाहू आणि मग भीमाआदाची आपण भेट घेऊ. कारण आधी सुरुवातीला आपण भातांक आलो आहे आणि मग भीमाआदाला भेटणार आहेत आपण. तर हे पहा, थोडीशी भाता खेकडीने खाली होती, आपण इथपर्यंत लावली होती, पण ह्या खेकडीने खाली होती, बेरकडी खेकडीने. आता ह्या अशा येणारी खेकडी राहतात ह्या दगडांमधून. असो चला, जे आपल्या पदरात पडणार आहे ते पडणार आहे. हे आपला शेवटचा वावर. तर ह्या पण भात चांगला निसावला आहे मस्तपैकी, आणि याला पण बरगशी होले हे पहा. त्याच्यामुळं मग आता ह्या पण भात चांगला येणार आहे. याला काही जास्त पावसाची म्हणजे आवश्यकता नाही आहे. पहा, मस्त निसवलं सगळी का. अजून एक 8 दिवसामध्ये पूर्ण ह्या बाजतेली, पूर्ण म्हणजे दाणा इथं बाजलं जातेली. काही आकड्या पडल्या ती मस्त. चला असो मित्रांनो, चांगली पाहत आहेत, काय अडचण नाही. आणि जेवढं आपल्या नशिबात आहे तेवढं आपल्याला तर भेटणारच आहे नाही का. चला आता आपण थेट जाणार आहेत भीमादाला भेटायला. आणि मित्रांनो आता आपल्या वावरांखाई याचा म्हणला का जंगलातून यावं लागत आहे, भरपूर जंगल आहे. आणि हा जो जंगल आहे आजूबाजूचा मी अनेक वेळेस आपल्याला दाखवला आहे, त्याच्यामुळं मग आता सारखा सारखा दाखवण्यात काही मजा नाही वाटत नाही का. चला आता या जंगलाच्या आपण बाहेर निघून जाऊ.
शुभ कार्याला दिला त्यांना मान मान मान, बाई माझा गणपती दिसतो किती छान. अरे हळद नको कुंकू नको याला गुलालाचा मान, बाई माझा गणपती दिसतो किती छान. अरे हळदी कुकाचा याला नाही कयाचा मान मान मान, बाई माझा गणपती दिसतो किती छान. अरे मागे त्या फिरणाऱ्या मनाची, स्वार्थी दुनिया ही लोभी जनाची.
इकडंच आवाज येत आहे कुठंतरी, मग आता नेमका कुठे त्याला हाक मारून पाय पाहिजे. इकडं गुरा त्याची इकडं जाती, गुराली धमकायतोय आणि गाण्याचा आवाज येत आहे. हो मित्रांनो बरं इकडं इकडं सापडा पाहू त्याला. त्याच्या का आता फोन नाही राहत नाही, एखाद्या वेळा फोन घरीच राहतो त्याचावाला, पण हाक तर मारून पाहू बरं. अ भीमादा,
अरे वा इकडे खाली आहे मी भाऊ.
ते आंबे काय का खाली?
आंब्या का खाली आहे इकडे.
पर तिकडे खाली आहे?
हा त्या घासपानामध्ये या इकडे गावतामध्ये. तू कुठे आहे?
आलोय आलोय मी, आलोय जवळ आलोय.
बर ये ये वजाक ये.
तू नाही आहे जवळच आहे तू, पण त्या आडूशाला बांधाच्या साईडला होता ना इकडं तो.
हा हा.
बरं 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 चाल आलो मी आलोय. तो पहा मित्रांनो भीमा आता <laughs> मी तुला म्हणजे पक्का सापडा इकडं.
अरे बाबा गावताच खाली बसेल मी, मला काय माहिती आहे तू येणार आहे त्या.
तिकडं खाली गवता दुसरा काय?
हा इकडे या.
आणि मी इकडून मला वाटलं तू गेला लावला म्हणून ना बा.
नाही नाही, गुराच्या घासपाण्यात होती ना तिकडं.
तुझ्या गाण्याचा आवाज येतो का मला?
अरे एकटा असल्यावर काहीतरी आपला चालूच राहत तू.
हा चला चला आलो मग आता. तर मित्रांनो चला आता भीमा आता बरोबर आपण थोड्याशा गप्पा मारू नाही का. गुराचं फार अडचणीमध्ये घातल्यात.
हा
त्या गायवर शेळ्या कुठे आहे ते?
शेळ्या हा त्यांनी काय अशा अशा बरगाडा राहत.
या भात आहे का पाहिजे आहे ना फार?
हा मग.
आंबा तर फार मरून गेला हा.
लय गोड होता भाऊ, बारीकचा आंबा होता.
हां हां हां.
पण लय खास येड्या यो.
मी तर सकाळी उठून सकाळी यायचो बरं का.
येशा का?
हा.
ती खांदी उपटली, एक खांदी अशी खाली होती ना.
हा, लय दिवसाचं झालं ना.
लय दिवसाचा आंबा हे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तेव्हा येतोय का गुरं असेल ना भरपूर?
हा मग गुरं होती ना भाऊ.
आणि मग आंबा तर तेव्हा त्या टायमाला भरपूर येत असेल ना?
अरे बाबा, या जुन्या आठवणी, लय आंब राहायचं पहिल्यान.
आणि मग गाय काय याच्या मागं त्या तिच्या मागं त्या?
हा, पिशणी घालायची.
काय पिशणी घालायची?
आणि मातीत उकरून.
माती पिकायचं काय?
हा मग.
पण मग त्या शेळे लय वास लागायचा म्हणतात ना शेळ्या उकरायच्या.
उकरायच्या शेळ्या हा, पण खोल गाठलं मग नाही उकरता शेळला.
शेळ्या. हम्म, हम्म, हम्म.
बर, गायकांचा कळपची कळप, मी मोर गेलो का तू मागून आला का तिसरा आला का असं.
बरं चाडला का हेलकावला आंबा का साका पाडून टाकणार.
तडाखे हो. हा. आणि आंबच लय ना तवा.
हा, आंबे लय होत तेव्हा.
आता या जुनं आंब बरंच मरून गेलं.
आता येते एक फांदी इकडे होती, ती गेले पार मरून, मोडूनच गेले ना ते direct.
मोडून गेली, डायरेक्ट उपटून गेली. जुने झाडं झाली ना लई दिशी या.
आपल्या गावठी झाडच नाही राहिली आता.
नाही नाही, आता झाडच नाही.
काहीच नाही राहिली आता. आता शेळ्या किती जण आहे बाकी आहेत अजून?
अख्ख्या झाल्या बुवा आज शेवट.
आज आज जण देख.
हा, काल दोन जनल्या.
हा.
परवा दिवशी एक जनली होती.
हा.
आणि आज एक जनली.
आज एकच झाला काय?
आज एकच झाला गाडीचा.
बोकड ना?
बोकड झाला.
नाही मग तानच मिटला बा, कोण नाही आलता बकरा?
त्या पोरला बोलला होता, फोन घेऊन आलतो तिच्या मायच्या घरी येऊन.
हा.
म्हणला फोन करायचा, मला तर लावता येत नाही.
हा हा.
म्हणला फोन करीत राहायचा, मग तिनं केला फोन तर शेळी जणून अर्धा तास झाला होता.
मला वाटलं तुझा का मोबाईल आज आणला होता का मोबाईल?
हा, मोबाईल आज आणला होता.
मग आज तुम्हाला मोबाईल नाही राहत माझ्याकडे मग.
आणि ते मोबाईल येरच आहे, त्या पोरींचा फोन यायचं.
हा,
आणि मग त्या राहायच्या बोलत आणि मग मला नाही काही म्हणता यायचा.
बरोबर आहे.
मग फोन तिच्याकच भाऊ, म्हणला माझ्या हाय गड्या टाइम पाहिला, मला मला काही त्या ते नाही.
मी गेलो होतो इकडं खाली भातांका पळत पळत.
मग कशी काय आहेत बाता?
भात आहेत ना, थोडीशी केक नाही खाली, पण मस्त निसावली बरं का भाता.
निसावली काकी?
पडल्यात बाहेर, पण आता फुलावर आहे ती. अजून म्हणजे काही आकड्या पडल्यात, मागं पुढं होईल ना.
आणि त्या परवा दिवसा पाणी झाला ना, त्यानं लगेच बाता फेकून दिल्या असतील बाहेर आता.
परवाच्या पाण्यानं धांदल केलं ना मग आली. काय केलं माहिती आहे का? आता आबाळ निखारेल असा.
काहीच नव्हता.
काहीच नाही. मी जेवण आणि बाहेर निघालो का वर पाहिलं तर चांदण्या दिसत बरं का.
हा हा हा.
मला काय का पाणी येत आहे, शेंगा अशा ताडपत्री पसरेल.
बाहेर खळे हो.
हा, ताडपत्री, मला पाणी येणार नाही.
हा हा.
रोज एक गुतडा भर वय घरात भर वय घरात त्या वैताग यायचा ना.
हा हा हा.
मग मी काय केला, घेतला झोपून आणि ते गेली डुकली लागून. किती वाजता पाणी आला का, तडा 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 पत्रून जसा वाजायला लागला.
हा.
उठून पळ सुटलो का, पण तवर बऱ्याचशा भिजल्या होत्या, ठेवल्या झाकून. म्हणलं आता अशा नाही भिजल्या तशा नाही. पण दुसऱ्या दिवशी कडक ऊन पडला आणि मग पुन्हा वाळल्या गेल्या वाळून गाडी लई नुकसान नाही झाली.
हा हा.
पण त्या दिवशी तेवढा फसली गोष्ट. म्हणलं आता एवढं एवढंच होते ना, जास्त नाही, अर्धी गुन्हे होती ना.
हम्म.
म्हणलं काय ते एवढा येतोय, पण तो पाणी लय अचानक आला. पण तरी वळवाच्या पाण्याशिवाय तडाखा.
वळवसा ना तडाखा. बरं काहीच करून दिला नसेल बिचारीने, भाता कापल्यात काय का नाही तर कोणा खायचं कोणा खायचं.
भिजवली वाता लोकांची ना.
मग भिजावली.
गाय फार पुढे गेली, आपण असा फोडून आणि मग येऊ हा.
बर चालेल चालेल.
शेळ्या इकडे खाली बाता गेला आता ना.
नाही भात नाही खाती भाऊ माझ्या शेळ्या.
ती शेळ्या हुशार आहेत बा. चला आपण तिकून येऊ असा निवंत काय नाही, आता निवंत बसू, त्याची लय गाय होती ना.
आणि हा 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 चालेल चालेल चालेल.
तर चालेल. टाईम काय झालाय?
4 वाजले ना भाऊ ह्या कंप्लीट.
काठे गेला तुला खा काय?
हा काय कळलं मला.
चल मग, चल मग.
चला काय या.
काय काय आणलं शेळी?
चला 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 चला. भाकर उरली होती. दम दम दम. या अशा करत्या येता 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 येता.
हा फार अंग उडायला लागल्या.
दम ना थोडी थोडी तुला तुला कोणाच्या तोंडात जात ह्या अशा करत्या ती पाय तुला.
हो हो. हे पहा मित्रांनो, आता भीमा शेळ्या म्हणजे किती लांब गेला ना त्यांना भाकर राहते, त्यांना बोलावलं ना लगेच येणार जवळ. तर पहा आता कोण कुठं आता वाटाय नाही येऊन देणार.
धर काय तुला धर, अगं तुला धर, तुला लय वेळ काय पडली.
रोजचीच राहते ना.
हा मग कोण कसा करताय, कोण कसा करताय बा, एकही गेली तिला लांब आहे ती पारता तिकडे राहू दे तिला.
एक गायच्या मागे गेले का ना?
नाही नाही त्या तिकडे वर रे, राहू दे राहू दे. हाय मागं लांब हो ना. तो म्हण वाघाचा ते सांगितला, मग त्या काय झालं नेमकं?
हां, त्याचं ते पोर धरले होते ना
हा देवठांचा का कुठं तू म्हण त्या
ते मी पुन्हा बातमी ऐकलं, तो वाघ पकडला.
पकडला.
पकडला पण मग त्या कसं आहे माहिती आहे का, त्या वाघाने माणूस धरला का त्याला, माणसा म्हणजे माणसा धरायची सराव लागत आहे ना.
हा हा सवय लागली. हा हा
त्या जनावरांची मोकळा होऊन गेला नाही का.
लय लय लय.
तिकडेच नाही, मी बऱ्याच दोन तीन ठिकाणी बातम्या ऐकल्या.
हा
तिकडं कुठं कुमशेत म्हणून गाव आहे जुन्नर का तिकडं, तिथं अजून कोणती तरी, आणि तिथे देवठांची एक दोन तीन ठिकाणी म्हणजे अशी पोरामध्ये.
बाबू
आणि त्या कसं आता रानचं जनावर आहे नाही का, त्याला काही नाही भेटणार म्हणजे मग त्या पण ऐन दिवाळीच्या काळात म्हणजे असं नाही आहे का नाही, लोकांनी दुःख झाला.
राहता जनावर आहे. हा माणसं वय चाल करता बरोबर आहे ना. दुःख झाला ना लोकांनी.
आणि खरंच ज्येष्ठ गेला त्याला का नाही का, आता आपण इकडे बोलतोय सर, पण खरंच ज्येष्ठाची भावना
सहज म्हणजे आता त्या पोटचा गोळा जायची भाऊ सोपं आहे काय रे, बरोबर आहे का नाही?
सोपं नाही. आणि त्या कसं आहे, आणि अशा कुटुंबाला थोडासा सहकार्य पण झाला पाहिजे नाही का.
झाला पाहिजे. हा हा मग
आमचा एक मित्र होता, मला लय गरीब माणसं होती, मोलमजुरी करून म्हणजे अशी करायची नाही का, मोलमजुरी करून आपला दिवस काढायचा.
हा हा हा
गायला घेऊन पण लय लांब गेली वर.
चाल का?
येईलच ना?
हा, मग यायच्या
नाही, आता ते काय तुझ्या जाणार नाही. मलाही खात्री आणि तुलाही खात्री आहेच ना.
हा, तिने अडचण आवाज दिले होती तिने कसं.
आता त्या काम झालं का त्या आपलं त्या घरी त्या
आता फक्त आहे ना, फक्त आता ती फरची बसवायची राहिली, पलस्टर सगळा झाला.
बाथरूम संडासचा काम झाला ना? आणि ते केवढ्यामध्ये पडला त्या?
अरे बाबा, ते काय सांगू, संडास 1 लाख हो गेला. संडास मग काय सांगत होतो तुला.
1 लाख हो. <laughs> पहा मित्रांनो, आता भीमा आता काही कमी माणूस नाही, एक एक लाखाचा संडास बाथरूम आहे त्याच्याजवळ. पण मग मेहनतच राहते नाही का सगळ्या गोष्टीची.
लय दमावला रे
आता औंध आहे मी कसं मलाही घरकुल आहे, पण आता आपल्या काही काही एवढं काय म्हणा असा पैसा नाही, पण मग करू कसं तरी उलटा पालटा इकडून तिकडून नाही का.
घराची, लय दमावला मला त्या घराला गेल्या.
चल आता बसून निवांत अजून थोडासा मलाही टाईम आहे. आलो होतो मग आज भुईमुग आहे म्हणजे थोडा राहिला, पण मग त्या थोडासा पावसामुळे थोडासा ठेवलाय नाही का.
हा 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 दिवस ते काय बोलायचे बाबा सगळाच
आणि आता दिवाळी आली आणि त्या शेंगा आणि ह्यान त्यान सगळ्या गोष्टी. हां, बाकी काय काम नाही राहिलं आता, पूर्ण झालं त्या त्या भांडी बिंडी सगळं बसून.
नाही आता पूर्ण झालं. नाही ना, ते फरच्या बसवल्याशिवाय भांडा कसं काय बसवू?
नाही त्या भांडा बसवायचा ते काम सोपं आहे, पण सगळा बांधकाम होणार महत्वाचं आहे ना. पाणी बिणी पुरत आहे ना?
पाणी भरपूर आहे.
नाही पावसाळा आहे आता, पाणी भरपूर आहे, पण सगळं घरापासून लांब आणायला झाला होता ना आपला.
ते हौद भरून ठेवतोय.
हो, पाणी येतं ना गावात.
हा, आणि मोठं लय टिपाडा ते आहे भरेल, म्हणजे जटच नाही पाण्याची नाही अडचण.
हां.
हे असणार दमून द्यायला माणूस यायला हेच पका काम पका काम पका काम.
बरोबर आहे. तर चला मित्रांनो, आता आज आहे मी अजून बसू जरा नाही का.
बर बर, चालेल चालेल चालेल.
तर चला मित्रांनो, आता त्या दिवशी आमची भेट झाली होती, त्या दिवशी आता शेळी जणल्यामुळं टाईमच नाही भेटला नाही का. आणि मग आज पुन्हा मी बातांक पाहायला होतो, मग भीमा आता पुन्हा इकडंच दिसला थोडासा मग. आणि भीमा आता शिवाय बरंच मित्र म्हणतात मजाच नाही व्हिडिओला नाही का. तर असो मित्रांनो, आणि हा एक छोटासा व्हिडिओ आपण भीमा आदांना आम्ही बनवला. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल आमच्या तर चॅनलला सबस्क्राईब पण करीत चला, लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय हिंद.